साहेब, या जिल्ह्यावर त्यावेळचे मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सुद्धा फार मोठे उपकार केलेले आहेत. त्यांना बिनविरोध निवडून दिलं होतं अडचणीच्या काळात. या जिल्ह्याला त्यांनी HALचा प्रकल्प दिला. आज लाखो तरुणांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळत आहेत. पवार साहेबांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री त्यांच्या कार्यकाळामध्ये उभी केली होती, म्हणून अनेक तरुणांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होत होता. हा तालुका अर्धा आदिवासी आहे, अर्धा जनरल आहे. पश्चिम भागामध्ये नागली, वरई, स्ट्रॉबेरी सारखे पिकं होतात. पूर्व भागामध्ये या ठिकाणी द्राक्ष, डाळिंब, सगळ्या प्रकारचे भाजीपाले तयार होतात. साहेब, दिंडोरी तालुक्याच्या पूर्व भागात एवढे वाहनं आहेत का नाशिक जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक आहे, एवढे साधनं आहे. ही जी सुबत्ता आलेली आहे, याच्या पाठीमागं पवार साहेबांचं फार मोठं योगदान आहे.